Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. आणि आज आम्ही सर्व सख्या चाललो आहे. सखी मंचचा कार्यक्रम आहे नाटकाचा आणि सगळ्या सख्या मिळून चाललो आहे. ज्यांनी ज्यांनी सखी मंचमध्ये भाग घेतलेला आहे किंवा इन्व्हाइट झालेलं आहे त्यांच्यासाठी आज नाटक आहे गृहिणीसाठी आणि संपूर्ण सख्यांसाठी करून गेलो गाव भाऊ कदम आणि ओंकार भोजनेचा. तर आम्ही सर्वजण चाललो आहे. पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. व्हिडिओ आता पूर्ण झाला.
नाही ना.
कार्ड द्यावं लागतं का इथं?
पास पण द्यायचंय का?
पास आणि कार्ड द्यायचंय का?
ते तुमच्या पैसे राहू दे, ते नाही आणला.
पास नाही दिली चल.
नाही जमा करायला लागले ना.
कार्डच आहे का फक्त? मग
कार्ड पण द्यायचं? कार्ड नाही.
कार्डच द्यायचंय फक्त, दाखवायचंय.
घ्यायचं नाहीये, फक्त दाखवायचं.
होय, ते म्हणते लागतं म्हणून राहिले ना.
नाही नाही,
I card कुठे आहे? हेच आहे ना I card.
हे दाखवायचं.
आरू झोपली.
काय
तिथं काय विद्याताई, ओ विद्याताई पाहिली का ही बाई तिकडे फोटो काढ.
काढा व्हिडिओ चालेल का?
चालल्या कुठं? चालल्या कुठं? हा लय गर्दी हो समोर.
तिथे सगळ्यांच्या ग्रुप मध्ये घ्याय का असा मस्त. मला पण शेअर करा सगळं.
हो हो.
काय घ्यायचं? पॉपकॉर्न गिपकॉर्न घ्यायचं का?
कुठे? हा येतोय.
लोक पॉपकॉर्न म्हणते पॉपकॉर्न.
मला वाटलं खायला एंट्री नसन म्हणून आपण काहीच नाही आणलं.
मग फुकट हे इथं फुकट गिकट काय नाही बाई. इथंच वाटतं कार्यक्रम.
अरे डायरेक्टच आहे, जागाच नाही इथं, ओव्हर फुल आहे सगळं.
हा ना, मग मी तेच म्हणून राहिले.
भाऊ कदमचं मुंडकं दिसतात नाही काय माहिती
लगेच जायचं म्हणता, हर घर में एक ही नारा राम.
कसं.
चेअर आहेत, चेअरवर बसा आणि सगळ्यांनी सहकार्य करा, म्हणजे सगळ्यांनाच नाटकाचा आनंद घेता येईल. अवघ्या काही क्षणातच आपण नाटकाला सुरुवात करणार आहोत.
भाभी कुठे गेल्या? भाभी कुठे गेल्या? भाभी कुठे? पाठीमागे चालल्या काय? कुठे भाभी?
नाही आल्या होत्या ना, त्या तिथं बसल्या त्या आहेत.
हॅलो, नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. लोकमत सखी मंच तर्फे सर्व सखींचे आजच्या कार्यक्रमाचे प्रायोजक आणि सर्व उपस्थित सर्व सखींचे सहर्ष स्वागत करते मी. आजचा नवीन वर्षाचा हा आपला पहिला कार्यक्रम आहे आणि तुम्ही सगळेजण खूप उत्सुक आहात भाऊ कदमच्या या नाटकासाठी. तर पुनश्च एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुम्ही सर्वांनीच मागच्या वर्षी सखी मंचचे सदस्य झालेले होतात, आता पण आहेत. सर्व विभाग एकदा जोरदार टाळ्या, सगळ्या मान्यवरांचं आपण स्वागत करूया.
करून गेलो गाव बघण्यासाठी आलो आहे सगळ्या सखी.
क्लॅप करा.
Clap clap clap.
Bhondwe madam आपले प्रतिनिधी मध्ये घ्या, जागा बसून घ्या. चला मध्ये तिकडे जागा असेल तिथे बसवा. चला.
खूप गर्दी आहे, जागाच नाही बसायला, वर फुले.
मध्ये आले, स्टेजच्या पुढे आले.
करून गेलो गाव बघण्यासाठी आल्या सगळ्या सखी. बस का? करून गेलो गाव बघण्यासाठी आल्या सगळ्या सखी. ओके
ओके,
जय जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
बांग दिसू राहिलं बाई सगळ्या,
सर्व मान्यवरांचं खूप खूप धन्यवाद.
बांग दिसू राहिलं सगळं.
तुम्हाला मी व्यासपीठावरच इथं
आमच्या माग बॉडी
एक सगळ्यांना आनंदाची खबर अशी आहे की आपल्या इथे सगळे स्पॉन्सर जे आलेले आहेत त्यांनी खूप छान छान गिफ्ट्स असे
नका हो.
घ्या आता, घ्या आता घ्या.
आपल्याला दिलेले आहेत आणि आपल्या बुकमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे तर या बुकचं आपण आता अनावरण करणार आहोत. तर
ओके
ओके,
नाही, दोन चेअर आहेत कमी येते ना.
बुकचं अनावरण करणार आहोत. तर सगळ्यांनी, मला वाटतं सगळ्या सखींनी एकदा टाळ्या वाजवा. यावर्षी सखी मंचच्या मेंबरशिपमध्ये तुम्हाला जे काही सोनसखीकडनं पोहेहार आहे, त्यानंतर कनकरत्नाकडनं बांगड्या आहे, असे सगळे वेगवेगळे जे तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. तर या पुस्तकाचं आपण इथं अनावरण करणार आहोत. अनावरण करण्यासाठी मी सगळ्यांना आमंत्रित करते, सगळ्या मान्यवरांना. Doctor Meenakshi Gawande, owner Om dental clinic, तसेच संदीप पाटील, स्मोकिंग जोस निराला बाजार, associate partner doctor Chate homeopathy, Thoratte video LED, diamond printer आणि डॉक्टर कादरीज. सर्व सखींचे परत एकदा स्वागत करते. अवघ्या काही क्षणातच आपण नाटकाला सुरुवात करणार आहोत. विप्र फाउंडेशन महाराष्ट्र झोन 12 चे प्रेसिडेंट श्री राजेश बुटोळे सर यांचं मी शब्द सुमनांनी स्वागत करते. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या या मराठी नाटक धमाल विनोदी नाटक, आणि तुम्ही खूप एन्जॉय करताल अशी आम्हाला आशा आहे. अवघ्या काही क्षणातच आपण नाटकाला सुरुवात करणार आहोत.
काय डिलीट करा ते.
गरुड झेपचे डॉक्टर सोनवणे सर पण इथं यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचंही मी शब्द सुमनांनी स्वागत करते. आणि
ही सकता है.
हो, कुठं आहे म्हणजे?
काढ मग, काढ ना, काढ.
एकच काढा कोणीतरी.
आम्ही काढ या काढ.
बिजली मॅडम, तुमच्या अदाकारीनं अख्खी पब्लिक थिजली.
आणि बिजली घामाने भिजली. बाई, किती घाम हा, केवढा घाम हा.
अननू, हे घ्या.
किती घाम.
काय चाललंय?
हे सोशल वर्क.
काय?
सोशल तेवढं वर्क हो. हे पाणी द्या रे.
नाही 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 नाही, आधी टेबल खुर्च्या आणा, टेबल खुर्च्या.
टेबल खुर्च्या इकडेच बसायचं लगेच.
समारंभासाठी म्हणालो मी.
अच्छा, समारंभासाठी, मला वाटलं बैठकीसाठी.
बसा.
हो काय? अच्छा, हा बसतो. मला
ओ अण्णानू, तुमची सीट हित आहे.
हो, इथे.
सरपंच पदाची.
हो तर.
ती आमदार सीट आहे.
हो ना.
मोबाईल खाली घ्या.
बाई, हो बाई, लहानपणापासून तुमचं हे असंच आहे. हे कलागुण.
कशाला?
अरे चौकशी करायला. रिमोट, रिमोट, हा हा, 200 वाहिन्या दाखवणारी डिश अँटीना आलेली आहे.
हो, डिश टीव्ही.
हवा त्यावेळी हवा ते मनोरंजन. तर असे आपले आमदार, तर असे आपले आमदार बाईची पाठ खाजवत आहे.
हो.
लोक बघतायत, बसा ना, काय घात चाललंय तुमचा. हा, तर असे आपले आमदार नाना मतकर साहेब आज 4 वर्षांनी आपल्या गावात आलेले आहेत. हा इलेक्शन योगायोग आहे.
टाळ्या.
ते एका महत्वाची घोषणा करायला इकडे आलेले आहेत. ते ती आपल्या तोंडात करतील. पण तत्पूर्वी मी आमच्या गावचे ज्येष्ठ ग्रामस्थ आणि नट धृतराष्ट्र आंधळे यांना विनंती करतो की त्यांनी पाहुण्यांचं पुच्चगुच्छ देऊन स्वागत करावं. धृतराष्ट्र आंधळे पुच्चगुच्छ देताना.
देवा.
चला रे.
या मॅडम, जा, जा. हा माणूस एकदम
केला ना काम बराबर?
आमदार.
सगळा विषय घ्या.
हा, वेगळा, वेगळा, वेगळा. हा, तर या नृत्यांगनाने नृत्य करून आमच्या गावाल्यांचं जे मनोरंजन केलेलं आहे ते केवळ आमदार साहेबांच्या प्रेमाखातर. तर त्यांना फुल फुलाची पाकळी म्हणून मी हे आमच्या हे काय हा पोलक्याचं कापड प्रदान करतो.
अण्णा, तुम्ही काय देताय? आयटम देतोय.
हे बघा.
बाई, चकना आणलाय बाजू पोचल
हो घेवा घेवा तिकडे.
माझी सुपारी.
काय होतंय? कोकमा आहे. घ्या काजूच्या बिया.
हो बाजूला. माझा आवळा, आवळा चिचा मधला आवळा बघा कसला आहे तो.
अरे माय ज्यानं स्वतःच्या बायकोला एखादी टिकली तरी आणली काय रे? हैसर बघा, भूकंपग्रस्तांका होता ना तसो मदतीचो ओघ सुरू हा. घ्यावा भाई घ्यावा,
घ्या, घ्या.
भाऊबीज समजून घ्यावा.
काय?
असल्या जिंदगीच मी नाही सुधारत हा. चल.
या या आपल्या लायकी.
बरोबर हिला पोलक्याचं कापड द्यायला निघालात तुम्ही. तुम्हाला आता
तोंडातून ब्र काढू नकोस. तुझ्यासाठी आणलेल्या ताग्यातून जे उरलंय ना तेच आहे हे. अख्खा तागा लागतो हो याचा.
वाजवताय मी बारा, येवा तुम्ही घरा. तुमचे वाजवते मी.
काय काय बोल.
बारा.
अप्सरा गेला,
आपण फोटो काढला.
हा पसारा गेला.
जाऊ दे.
मला लावणी करून दाखवते. अरे इतक्या वर्षात अजून पेरणी नाही झाली. मग वय हो, वय हो. अहो काय सांगू माझं दुःख. दुष्काळ हो, नुसता दुष्काळ. काय नाही पिकत हो जमिनी. बाहेरचा प्रकल्प पण आणू देत नाही तुमच्यासारखा अटॅमिक प्रोजेक्ट.
अरे वा,
अरे वा म्हणण्यासारखं कदा अटॅमिक प्रोजेक्ट. अगदीच फ्रान्सचा नाही, इटलीचा पण नाही, इथलाच.
चरडी चिवल्ली तरीच दिसत नाही आहे.
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला.
तुम झुकेगा तो दिखेगा कैसा? जा मागं.
ही गंमत आहे ना असं. सलमान पण आहे.
हा. टँग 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 टँग.
सगळं मागचं दाखवणार आहे. चेहरा मोरा दाखव.
चेहरा दाखव.
बाई मागचंच बरं होतं.
अरे मसाल्या.
ए, चल जाय.
जाय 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 जाय.
झेजरल झेजरल.
अण्णा म्हणजे
सालपट निघतील.
करूच आहे ना. माझ्या गिरणीत टाव लागलो तरी चाला.
बघलास एकाच तिकिटात किती ऍक्टर बघ मिळाले ते.
असे कितीतरी ऍक्टर आम्ही खिशात घालून फिरतो.
हा?
वा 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 वा, याला मागे घ्या रे.
शाबास.
बाई वाड्यावर या.
हो मागव, नाही तर उगाच त्यांच्या वाड्यात तेल आपल्या वांग.
आता तू कोण?
मुन्नी.
हा?
हा.
मी ना बदनाम न झालेली शीला, शीलवंत, गुणवंत, कुलवंत,
ए ते शांत्या, वांत्या थांबव आणि पुढचं बोल याला.
करवंट्या, कलावंत.
हा? हा, हा, हा.
तुम्ही मला सिंधू म्हणू शकता, नाहीतर नेमाड्यांची हिंदूही म्हणू शकता. मी एक संपन्न अशी अडगळ आहे.
काय अडकले ते बघा.
हा?
अण्णानू, पण पोराचं वाचन बरं आहे.
हा. धर्माचं वाचन टीव्हीवर बघतात, ते बोलतात, ते जाऊ दे. नाटक नाटक. हा, सीता हरणाच्या महाभारताचा फार्स, अर्थात रामाच्या गावाला जाऊया.
हा,
आजच्या गावात.
मी भूमिकन्या सीता.
ए नाही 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 रे.
मी भूमिकेत ना रामाच्या.
मी तुझा भाव ना.
भावना दुखावतील असं काहीही करूया नको. आपणच आपल्या देवांची चेष्टा करायची, बाकीचे आपल्या देवांची चेष्टा करतात, आपण करायची पण नाही आणि करू पण द्यायची नाही.
हो बरोबर बरोबर.
हा? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा सगळ्यांनी, सदैव सगळं देवदेवता आपलंच आहे. आपल्याला कोणाचं भंजन करायचं नाही, लोकांचं फक्त मनोरंजन करायचं आहे.
हा, बरोबर.
मग आपण काहीतरी सिम्बॉलिक करूयात.
म्हणजे कसं? म्हणजे कसं? म्हणजे
म्हणजे मी कोकणाचं सौंदर्य लाभलेली ऐश्वर्या होणार आणि रावण मला किडनॅप करणार.
हा.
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 मग रावण मीच करणार.
हा.
आंधळा रावण.
मग
अरे गोविंदा गोपाळा. अरे रे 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 रे.
अरे सांडी फटीत शोधा, कुठल्या तरी फटीत अडकला असेल तो.
वर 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 वर.
इकडे वर. मी अडकलोय.
आता राहत तसाच स्ट्रीट लाईट म्हणून.
अरे माझा कंबरडं कामात नाही गेलो.
कंबारड कामात गेलं. चला, म्हणजे लग्नाचा विषय संपला.
नाही नाही नाही, तो विषय संपला नाही. हिनं माझा हार्ट ब्रेक केला ना.
काय केलं?
Heart break.
Heartbreak त्या आमदाराला.
विद्याताई, विद्याताई, Once more.
काय कोण बोलताय? मी आमदार नाना मटकर बोलतोय. मी वर्षा बंगल्यावर फोन लावलाय. साहेबांना येऊ.
ही बाई येडी झाली. नीट ना, नीट करा ना जरा. इकडं इकडं काय ते कॅमेऱ्यात बी येऊ नाही लागलं. आता चाललोय घरी. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.